तर का म्हणता मित्रांनो, महाराष्ट्राच्या ग्रेट ब्लॉगिंग मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो मी तेजस रघुशे. तर भाऊ, आपले जे नेहमीपेक्षा ब्लॉग होते तो आजचा ब्लॉग थोडा हटके होणार आहे, वेगळा होणार आहे. आणि आजची डेट आहे सत्तावीस डिसेंबर, ठीक आहे. काही काही दिवसात दोन हजार पंचवीस लागणार आहे. तर नंतरचे ब्लॉग तुम्ही पाहणच कसे थोडे वेगळे येणार आहे. तर आजचा ब्लॉग थोडा वेगळा येणार होणार आहे. मी आलेलो आहे कळंबला. कळंब कुठे हे यवतमाळ जिल्ह्यात आहे. तर पाहूया आजचा ब्लॉग कसा काय होते. तर तुमच्या कामाचा आहे, तर पहा, थोडा वेगळा आहे, हटके होणार आहे. तर मग पूर्ण ब्लॉग पहा, समजन तुम्हाला. तर मग चला मग पूर्ण ब्लॉग पाहूया, चला मग.
नमस्कार, आपण आलेलो आहे उमेश भाऊ काळे यांच्या शेतामध्ये. आज त्यांचा कोबी प्लॉट पाहण्यासाठी आपण इथे आलेलो आहे. एक- एकदम उत्कृष्टरित्या कोबी प्लॉट हा यांचा कळंबमध्ये आहे. तर उमेश भाऊ, तुमचं पूर्ण नाव सांगा.
उमेश चंद्रशेखर काळे, राहणार कळंब, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ.
हां. किती दिवस झाले आहे या प्लॉटला?
या कोवाटला जवळपास आता साठ ते पासष्ट दिवस जवळपास झालेले आहे.
बरं.
आता इथून त्याचा कालावधी एक महिन्याचा आहे.
अच्छा, बरं, हे फुलं टाकायला किती वेळ आहे या या प्लॉटला आता?
त्या इथून समजा ना आता तीस एक दिवस लागेल जवळपास, कमी जास्त पंचवीस तीस दिवसात ते हार्वेस्टिंगला चालू होऊन जाईल.
बरं. आता तुम्ही पाहू शकता उमेश भाऊ काळे यांचा एकदम उत्कृष्ट प्लॉट आहे, चांगला प्लॉट आहे. तर हा तुम्ही प्लॉट पाहू शकता, एकदम उत्कृष्टरित्या तयार केलेला आहे. तर उमेश भाऊ, तुम्हाला या प्लॉटविषयी काय सांगायचं आहे? म्हणजे अं, तुम्ही काय सुचवू शकता बाकी शेतक कोबी शेतकरी लोकांना काय सांगू शकता?
नाही, बागायत करायला शेतकऱ्यांना मार्गदर्शन द्यायला काही हरकत नाही आणि शेतकऱ्यांनी व्हेजिटेबलमध्ये जायला पण काही हरकत नाही. पण व्हेजिटेबलमध्ये आता मा कास्तकार ही जास्तरित्या का घुसत नाही, कारण की लेबर प्रॉब्लेम येत आहे.
बर.
लेबरचामुळे बऱ्याच काही बागायतदारांना दिक्कत जाऊन राहिलेली आहे.
हो, बरोबर आहे.
त्यामुळे थोडीशी कास्तकार बागायतकडे व वळण्याचा मार्ग थोडासा कठीण जातो त्यांच्यासाठी.
हा हा पण ते हार्ड मेहनत आहे, व्हेजिटेबलमध्ये हार्ड मेहनत आहे.
त्याकरिता हार्ड मेहनत आहे. हा, स्वतः जो व्यक्ती कास्तकार करणारा असेल, त्यांच्या घरची पोरं असन किंवा वाईफ असेल, हा यांच्या मार्गदर्शन सपोर्टमुळे जर हे व्हेजिटेबल घेत असेल तर हे त्यांच्यासाठी सोयीस्कर आणि दोन पैसे बचत पण होते आणि व्यवस्थितरित्या पण काम होते.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. बरं उमेश भाऊ, तुमची बाजारपेठ कळंबच पडते ना?
कळंब आणि मी वर्धा दोन डिस्ट्रिक्टला चालतो जास्त.
बरं बरं
माझा व्हेजिटेबल माल एक तर वर्धा नाही तर कळंब.
बरं बरं. आणि कळंबमध्ये कोणत्या कृषी केंद्रातून तुम्ही औषधी खरेदी करता?
मी मातोश्री कृषी कृषी केंद्र अक्षय ब गायकवाड यांच्या मार्गदर्शनात मी पूर्ण व्हेजिटेबलचं नियोजन करतो.
हं.
त्यांना जे जे मार्गदर्शन सांगितलं त्यांची मी फवारणी किंवा खत नियोजन ह्या सर्व गोष्टीत मी तत्पर आहे.
म्हणजे तुम्ही सर्व हे मातोश्री कृषी केंद्राच्या म्हणजे मार्गदर्शनाखाली सर्व प्लॉट हे तुम्ही तयार करून राहिलेले.
मार्गदर्शनाखाली करत हा बरोबर.
धन्यवाद उमेश भाऊ. हा, नमस्कार शेतकरी बंधूंनो, आता आपण आलो आहे उमेश भाऊ काळे यांच्या दुसऱ्या प्लॉटमध्ये. तर हा प्लॉट आहे टमाटर, टमाटर पिकाचा प्लॉट आहे हा. हा पण एकदम उत्कृष्टरित्या उमेश भाऊ काळे यांनी एकदम डेव्हलप केलेला प्लॉट आहे. तर आपण त्यांना विचारू का हा प्लॉट कसा डेव्हलप झाला. उमेश भाऊ सांगा.
हा प्लॉट आता जवळपास हार्वेस्टिंग चालू झालेली आहे.
हा, हे तुम्ही बघू शकता.
या हे हे व्हेरायटी आहे, शाहू व्हेरायटी आहे.
हं. हे बघू शकता तुम्ही. हं. हं. साऊ हे सिंजेंटा कंपनीची आहे ना उमेश भाऊ?
आम्ही सीझन हा सिजंटा कंपनीची व्हेरायटी आहे.
हां. हा हा हा
आणि हे आम्ही बियाणं अक्षय मातोश्री कृषी केंद्र अक्षय भाऊ यांच्याकडून खरेदी केलं होतं.
हा हा
यांच्या मार्गदर्शनात हे व्हेरायटी लावून बघा म्हणत होते शाहू. आम्ही त्यांच्या मार्गदर्शनात शाहू व्हेरायटी लावून आम्हाला शाहू व्हेरायटीनं आम्हाला बढिया रिझल्ट दिलेला आहे.
उमेश भाऊ, आता हा प्लॉट किती दिवसाचा आहे?
आता तीस दिवस जास्त झालेले आहे जवळपास.
बरं. तीस दिवसामध्ये तोडे किती निघाले आहे याचे?
याचे तोडे आता तीन झालेले आहेत.
बरं बरं
पहिले कमी निघत होता, आता हार्वेस्टिंग वाढत चाललेलं आहे.
बरं बरं आणि साधारणतः बाजारभाव का मिळून राहिलेला आहे तुम्हाला?
बाजारभाव तीनशे ते पाचशे रुपयाच्या बाजारमध्ये सध्या आता आहे.
बरं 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 बरं
कमी जास्त होऊ शकते अजून पण.
बरं. हे मग माल तुम्ही कॅरेटमध्ये नेता की पन्नीमध्ये नेता?
आम्ही कॅरेटमध्ये नेतो.
कॅरेटमध्ये. एक कॅरेट किती किलोचा असते?
एक कॅरेट भरते जवळपास वीस ते बावीस किलो.
बरं बरं. हा तुम्ही पाहू शकता प्लॉट शेतकरी बंधूंनो, खूप छान प्लॉट आहे. माल पण भरपूर साला लागून आहे, हे तुम्ही पाहू शकता. या इकडे. शेतकरी बंधूंनो, तुम्ही माल पाहू शकता. रोजचे उमेश भाऊचे पन्नास ते साठ कॅरेट हे पूर्ण प्लॉटमध्ये निघत आहे आणि जास्त काही एरिया आहे नाही, अर्ध्या एकरापेक्षा कमी एरिया आहे. तर सर्व शेतकरी बंधूंना मी असं सुचवतो की काहीतरी दुय्यम व्यवसाय म्हणून कपाशी, तूर असा दुय्यम व्यवसाय म्हणून तुम्ही क- म्हणजे उमेश भाऊकडून काहीतरी आदर्श घेऊ शकता. तर हा तुम्ही प्लॉट बघू शकता. नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण याच प्लॉटमध्ये आहे, पण हा तिसरा प्लॉट आहे. उमेश भाऊ काळे यांचाच आहे, शेतकरी पण तेच आहे. यांच्या आपण वांगी या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता वांग्याची साईज, खोडकिडा नाही, काही नाही, काही नाही, आपलं काय म्हणतो आपण त्याला श- शेंडाळी नाही, वांग एकदम निकोप आहे. बघू शकता तुम्ही, वांग एकदम निकोप आहे. आणि मार्केटमध्ये यांना दहा रुपये एक्स्ट्रा भाव मिळतो, ते पण यांच्या क्वालिटीसाठी. उमेश भाऊ काळे यांचं वांग दहा रुपये किलोनी जास्त जातं मार्केटमध्ये. हा उमेश भाऊ, या प्लॉटमध्ये अ, साधारणतः तुमच्या किती फवारण्या झाल्या?
आम्ही हप्त्या आठ दिवसाच्या दोन फवारण्या होते, अलग अलग, कधी बुरशीनाशक तर कधी मावा तुडतुडे, कधी अळीचं, अशा आम्ही हप्त्यातून दोन स्प्रेइंग घेतो.
बरं. अच्छा.
आणि खताचं नियोजन हप्त्यातून एक खताचं ड्रीपद्वारे नियोजन राहतं.
उमेश भाऊ, या प्लॉटला तुमच्या फवारण्या तर झाल्याच आहे, छान फवारण्या घेता तुम्ही, म्हणजे चांगले मल्टीनॅशनल कंपनीचे औषध पण वापरता. आतापर्यंत ते या प्लॉटमधून तुम्हाला माल किती निघाला?
आता जवळपास दोन दिवसाबाद त्याची हार्वेस्टिंग तीस पन्न्या चाळीस पन्न्या अशी हार्वेस्टिंग निघते.
बरं, त्याचं तुम्हाला पैसे म्हणजे चांगले मिळत आहे, कमी मिळत आहे तुमच्या म्हणजे मेहनतीनुसार?
आता मार्केटला हल्ली तीनशे ते चारशे रुपये पन्नी खपत आहे आणि पाच पाचशे रुपये पन्नीपासून वांग बैंगन चालू झालं होतं.
बरं. बरं, हा प्लॉट किती एकरमध्ये आहे उमेश भाऊ?
ह्या अर्धा एकर.
अर्धा एकर. सर्व शेतकरी बांधवांना दाखवा हा प्लॉट किती एकरमध्ये आहे. तर उमेश भाऊ, आता तुमच्या दोन दिवसाआड पंचवीस ते तीस चाळीस अशा पन्न्या निघून राहिलेल्या आहे. तर आता तुम्हाला या प्लॉटमधून अपेक्षित उत्पन्न किती आहे?
अजून जवळपास महिनाभर अ, उत्पन्न चालेल कंटिन्यू या स्टेपमध्ये.
हो, तरी पण तुम्हाला लागणारा खर्च आणि जो तुम्हाला मिळणारा मुनाफा आहे तो म्हणजे असं क- असं कि, किती तुमचं डिफरन्स राहील आणि किती तुम्हाला पैसे जास्त मिळेल असं तुम्हाला वाटते?
हे मार्केटवर डिपेंड राहू शकते. मार्केटनुसार आता पुढं मार्केट का खेळ याच्यावर मग कास्तकारांचा डिपेंड राहतं. त्याच्यानं कास्तकार कन्फर्म सांगू शकणार नाही आज मी किती कमवू शकतो. हा हा एक उद्देश राहू शकतो.
तरी पण हे पीक तुम्हाला मुनाफा देऊन जाणार आहे एवढं नक्की आहे.
हा मुनाफा देऊन जाईन हे एवढं नक्की आहे.
ठीक आहे उमेश भाऊ, तुम्ही आमचं तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आम्हाला दिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही बी आम्हाला मार्गदर्शन केलं यांच्याबद्दल तुमचे बी आम्ही आभारी आहोत. धन्यवाद.
तर आता आपण चाललेलो आहे निलेश बावणे मावळणी यांच्या शेतात. मी अक्षय गायकवाड, मातोश्री कृषी केन्द्र कळंब. तर चला मग.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेला आहे मावळणी गावात. आता तुम्ही म्हणाल मावळणी कुठे आहे, तर मावळणी आहे कळंब तालुका, जिल्हा यवतमाळ. आणि आपण निलेश भाऊ बावणे यांच्यासोबत आता संवाद साधणार आहे. आज आपण उभा आहे अद्रक या पिकामध्ये. तर अ, निलेश भाऊ, तुमचा संपूर्ण परिचय द्या.
माझं नाव निलेश वामनराव बावणे. मी मावळीला असतो आणि माझी शेती ही दौलतपूर शिवारामध्ये आहे.
हं, हं. अच्छा अच्छा. आणि हे जे हळदीचं पीक आहे हे किती एकरामध्ये आहे तुमचं?
जवळपास दीड एकरमध्ये आहे.
दीड एकर मध्ये आहे. आणि जे हळदीची तुम्ही लागवड केली हे म्हणजे पटपाण्यावर आहे की ड्रीपवर आहे?
ड्रीप इरिगेशन
ड्रीप इरिगेशनवर आहे. तर अ, निलेश भाऊ, हा प्लॉट आता किती दिवसाचा आहे?
हा आहे साडेसहा महिन्याचा.
साडेसहा महिन्याचा. आपण निलेश भाऊ बावणे यांच्या अद्रक या पिकामध्ये उभा आहे. साडेसहा महिन्याचा प्लॉट आहे. एकदम वेल मेंटेनन्स प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, एक सारखा प्लॉट आहे, हिरवा कंच प्लॉट आहे. निलेश भाऊ, हा प्लॉट काढणीला किती दिवसानंतर येणार आहे?
आ, जवळपास आपण आज काढू शकतो, पण रेट डाऊन असल्यामुळे आपण याला दोन महिने लांबवणार आहे.
हा, बरं बरं. आणि हा किती एकर मध्ये आहे प्लॉट?
दीड एकरमध्ये.
दीड एकर मध्ये आहे. आता हे तुमचं पहिलं वर्ष आहे की तुम्हाला जुना पण काही अनुभव होता?
नाही नाही, जवळपास मी तीन वर्षापासून लागवड करत आहे.
तीन वर्षापासून लागवड करत आहे. तीन वर्षापासून जो लागवड करत आहे तुम्ही, तर त्याच्यातून तुम्हाला म्हणजे मुनाफा किती पर्सेंट भेटून राहिला, खर्च किती होऊन राहिला, याचं काही म्हणजे नियोजन तुम्ही लावलेलं आहे का?
नाही, ते बाजारावर असते.
हं.
जसे बाजार शंभर रुपये असन तर शंभर क्विंटल जर तुम्हाला अद्रक झाला दहा लाख रुपये होते, तीस रुपये असेल तर तीस तीन लाख रुपये होते.
अच्छा
हे सगळे हे बाजारावर डिपेंड करते.
अच्छा. बरं बरं. आणि जे तुमचा प्लॉट आहे, आज आपल्या कमरे एवढा प्लॉट आलेला आहे, तर तुम्ही तुमची बाजारपेठ कोणची पडते औषधाची? औषध, फ खत खत आहे.
कळंब कळंब कळंबमधून आहे. आम्ही पहिले यवतमाळहून आणत होतो, पण मातोश्री कृषी केंद्र आहे, तिथून सगळे औषधं उपलब्ध होते आणि त्यांचं मार्गदर्शनही भेटतात आणि ते तज्ज्ञ लोक सुद्धा इथं घेऊन येतात.
अच्छा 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 अच्छा. तर आपल्याला आता निलेश भाऊनी सांगितलं आहे, जे म्हणजे बेसिक नॉलेज आहे ते निलेश भाऊनी आपल्याला सांगितलेलं आहे. तर निलेश भाऊ, तुमची हे ड्रीप आहे, या पिका अद्रक पिकामध्ये ड्रीप आहे, तर या ड्रीपद्वारे तुम्ही जे वॉटर सोल्युबल खतं वापरता ते कोणत्या कंपनीचे वापरता?
I C L I C L
I C L fertiliser जे इस्रायल बेस्ड कंपनी आहे त्यांचं वापरता ना?
total I C L.
अच्छा अच्छा. आणि या प्लॉटला तुम्ही जे फवारणी घेतली आहे ते कितीदा घेतलेली आहे?
महिन्यातून दोनदा.
महिन्यातून दोनदा घेतलेली आहे. हो, म्हणूनच एवढा वेल मेंटेनन्स प्लॉट दिसत आहे. एकदम प्रगतशील शेतकरी आहे निलेश भाऊ बावणे. निलेश भाऊ, तुमचं टोटल क्षेत्र किती आहे? जमीन तुमच्याकडे किती आहे टोटल?
माझ्याकडे जमीन आहे साडेआठ एकर, त्यापैकी भाऊ वाहते अर्धी, म्हणजे जवळपास चार एकर आणि चार एकर मी स्वतः वाहतो.
हां हां हां. अच्छा. तर तुमच्याकडे या हळद पिकाशिवाय अजून कोणते कोणते पिकं आहे?
पपई आहे, टमाटर आहे, हळद आहे आणि चना आहे.
हं. अच्छा. तर चला मित्रांनो, आपण ते पण बघूया.
तर शेतकरी बंधूंनो, आपण आलेलो आहे निलेश भाऊ बावणे यांच्या दुसऱ्या प्लॉटमध्ये. दुसऱ्या प्लॉटमध्ये आलो आहे तर निलेश भाऊने या शेतामध्ये काय केलेलं आहे, मिश्र शेती केलेली आहे. मिश्र शेतीमध्ये त्यांनी काही पपईचे झाडं लावलेले आहे, काही अद्रक आहे, काही त्याच्यामध्ये मिरचीचे झाडं लावलेले आहे आणि काही कोबी आहे. तर निलेश भाऊ, जे तुम्ही जे आंतरपिकं लावलेले आहे, एकाच प्लॉटमध्ये तुम्ही कोबी पण लावलेली आहे, अं, पपई पण लावलेली आहे, इकडे हे अद्रक पण लावलेलं दिसते. असं हे मॅनेजमेंट कसं काय केलं तुम्ही?
नाही, जसं हे पपईचं झाड आहे, याला कळमेश्वर फर्टिलायझरचे जे गौरवभाऊ प्रतिनिधी आहे त्यांनी आम्हाला काही संजीविक, काही खतं पुरवले.
हा. हा हा. कळमेश्वर फर्टिलायझर क नागपूर.
नागपूर.
अच्छा अच्छा. त्यांचे प्रतिनिधी कोण आहे?
गौरवभाऊ वडकर.
गौरवभाऊ वरकड आहे.
हां.
अच्छा अच्छा. म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही ह्या पपईचा प्लॉट तयार केलेला आहे, बरोबर ना?
हो हो दोन महिन्यापूर्वी येऊन गेले होते ते. फळे मोठे होत नव्हते, तर त्यांनी आम्हाला काही औषधे दिले.
अच्छा. हा हा. अच्छा अच्छा, ठीक.
हं.
तर निलेश भाऊ बावणे यांचं शेत आहे कळंब तालुक्यामध्ये. आता तुम्ही म्हणाल कळंब कुठे आहे, तर कळंब आहे यवतमाळ जिल्ह्यामध्ये. तर निलेश भाऊ बावणे यांच्या शेतामध्ये एकदा शेतकऱ्यांनी व्हिजिट करावी. ते काय काय लावतात, काय काय पद्धतीनं शेती करतात, त्यांची ड्रीप पद्धतीनं शेती करतात की पटपाणी पद्धतीनं शेती करतात, तरी एकदा निलेश भाऊ बावणे यांच्या शेतामध्ये यावं. आता आपण एक त्यांचा हळद हळदमधला व्हिडिओ करणार आहे, तर चला मग. तर आता आपण आलेलो आहे निलेश भाऊ बावणे यांच्या तिसऱ्या पिकामध्ये. तुम्ही म्हणाल तिसरं पीक कोणचं आहे, तर हे पीक आहे हळद. हे तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, माझ्या वर पण हळदीचं पीक गेलेलं आहे. आणि याचा जो गठ्ठा म्हणतो आपण, जो गठ्ठा बनते ना, तो दोन दोन किलोचा आहे म्हटलं, दोन दोन किलोचा. तर आपण आता निलेश भाऊंनाच विचारू या हळदीबद्दल माहिती. निलेश भाऊ नमस्कार.
नमस्कार.
या पिकाला किती दिवस झाले हळद या पिकाला?
हे आहे लागवड वीस जूनची.
वीस जूनची आहे. ठीक आहे ठीक आहे.
म्हणजे सहा महिने पूर्ण झाले.
अच्छा अच्छा. हे पण तुमचं ड्रीपवर आहे की व- पटपाण्यावर आहे?
नाही नाही, ड्रीपवर आहे.
सर्व ड्रीपवर आहे. ठीक आहे ठीक आहे. मला हे विचारायचं आहे निलेश भाऊ तुम्हाला की ही हळदीची जात कोणची आहे? मी अशी जात बघितलीच नाही अजून.
सेलम सेलम सेलम.
सेलम आहे का? बाप रे बाप बाप, वा, उत्कृष्ट पीक आहे निलेश भाऊचं.
आणि निलेश भाऊ, ड्रीपद्वारे हे किती खतं सोडले तुम्ही?
अं, एका महिन्यात चार वेळा.
एका महिन्यात चार वेळा पीक.
हां, दर हप्त्याला, आठवड्यातून एकदा.
हां हां. अच्छा अच्छा अच्छा.
Water soluble.
जो आपण कंद मी the दोन किलोचं सांगितलं लोकांना की हळदीचा कंद हा दोन अ, दोन किलोचा आहे बुवा, तर हा शेवटपर्यंत किती किलोचा होतो?
हा, दीड ते दोन किलो. दीड ते दोन, पावणे दोन, सरासरी दीड किलो.
अच्छा अच्छा अच्छा. हळदीचं तुमचं पहिलं वर्ष आहे का?
नाही, ते पण तिसरं वर्ष आहे.
तिसरं वर्ष आहे.
हं.
आणि त्याच्यात जो मिळणारा तुम्हाला मुनाफा आहे तो चांगला आहे का?
हो, जवळपास तीस क्विंटल वायूने ॲव्हरेज मिळतात आणि बाजारावर असते सगळ्या गोष्टी.
बरं बरं बरं. आणि तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सुचवू शकता की हळद झालं तुमच्या शेतामध्ये, आपण आता ह्या तिसऱ्या प्लॉटमध्ये आलो, पहिले आपण अद्रक बघितलं, त्याच्यानंतर आंतरपीक आपण अ, क- कोबी बघितलं, पपई बघितलं, हा मिरची बघितली, तर बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय अ, काय याने संदेश देऊ शकता का बा?
नाही नाही, माझं मत आहे का एकाच पिकावर अवलंबून न राहता वेगवेगळे पिकं जर लावले तर दोन याचे भाव जरी पडले तरी दोन याचे भाव तेजीत असतात.
हं. अच्छा.
एका पिकाच्या भरशावर राहिलं तर भाव पडले तर सगळे कोलमडते काम.
अच्छा अच्छा. हां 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 हां. तर अ, शेतकरी बंधूंनो, निलेश भाऊच्या शेतात येण्याचं कारण हेच होतं की प्रगतशील शेतकरी निलेश भाऊ बावणे, जास्त शेती नाही आहे, साडेतीन एकर शेती आहे, आठ एकर टोटल शेती आहे. अर्धी त्यांचे भाऊ सांभाळतात, अर्धी ते सांभाळतात. टोटल आठही एकर ड्रीप इरिगेटेड शेती आहे. तरी मला असं सर्व शेतकरी बांधवांना सूचित इच्छितो मी की बुवा निलेश भाऊ सारखी शेती तुम्ही कराव असं मला तरी वाटते. ठीक आहे, धन्यवाद. आता आपण जाऊ निलेश भाऊच्या काबुली चण्यामध्ये. नमस्कार शेतकरी बंधूंनो, आता आपण आलेलो आहे त्याच शेतात, फक्त पीक वेगळं आहे. निलेश भाऊ बावणे यांच्याच शेतात आपण बसून आहे, पण आपण आलेलो आहे चण्यामध्ये. आता तुम्ही म्हणाल चणा तर सर्वच जण लावते, जाकी ब्याण्णव अठरा लावते, दप्तरी लावते, चिराग लावते, पण हा चणा काही वेगळा आहे. तुम्ही म्हणाल हा चणा कोणचा आहे, तर हा चणा आहे काबुली. काबुली चणा म्हणजे जो पांढरा चणा येते ना, जाडवाला, तो चणा आहे. तर हा निलेश भाऊनी लावली लावलेला आहे काबुली चणा. हा पण त्यांचा ड्रीपवरच चणा आहे. हे तुम्ही बघू शकता, हे बघा ड्रीपची नळी. याला यांनी बारा एकसष्ट झिरो काही वरखत आणि दोन दोन फवारण्या झालेल्या आहे. तरी तुम्ही कंडिशन बघू शकता. हे बघा झाडाची साईज पहा, हा ब्रांचिंग बघा, खूप सुंदर अशी आलेली आहे. निलेश भाऊ, मला असं विचारायचं आहे की तुमचा चणा किती एकर आहे?
चना माझा आहे हा दीड एकराचा प्लॉट आहे.
बरं. दीड एकराचा प्लॉट इकडे आहे आणि तिकडे एक एकराचा प्लॉट आहे.
म्हणजे टोटल दोन एकर.
तो म्हणजे आंतरपिकामध्ये आहे, तुरीमध्ये आहे, बरोबर ना? आपण मगाशीच बघितलं. हो हो. तर मला असं म्हणायचं आहे की जो काबुली चणा आहे याचं उत्पन्न खूप चांगलं आहे. निलेश भाऊचा चणा खूप असा म्हणजे ब- छान प्रकाराचा आलेला आहे, ब्रांचिंग चांगली आहे, ग्रीननेस आहे, दोन फवारणी झालेली आहे. तर अ, निलेश भाऊ, मला असं विचारायचं आहे तुम्हाला की हे जे काबुली चण्याची तुम्ही जात निवडली आहे, हे कोणत्या कंपनीची आहे?
ग्रीन लिमका.
ग्रीन लिमका.
हा, विराट व्हेरायटी.
हा, विराट व्हेरायटी आहे. ग्रीन लिमका कंपनीची विराट व्हेरायटी आहे. अच्छा अच्छा. तर अ, याच जागेवर तुमचं पहिले सोयाबीन होतं?
नाही नाही, याच पद्धतीने सोयाबीन होतं एवढ्याच अंतरावर.
अच्छा अच्छा. हा हा हा.
तर पहिले लावताना आमची घाबरत होती, पण आम्ही दोन मिळून म्हणजे कृषी केंद्रवाले भाऊ आणि मी दोघांनी मिळून एक हिंमत केली, तर जवळपास इथं एका एकरात पंधरा क्विंटल सोयाबीन निघालं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. अच्छा. बापरे, पंधरा क्विंटल सोयाबीन झालं का तुम्हाला? आणि ते कोणत्या कंपनीचं सोयाबीन होतं?
ते बुस्टरांचं मला होत होतो.
हुतुतू. हा, निलेश भाऊनी बूस्टर कंपनीचं हुतुतू हा त्यांच्याकडे डेमो प्लॉट होता. निलेश भाऊ, तुम्हाला मला असं विचारायचं आहे की मी दरवर्षी तुमच्या शेतामध्ये येतो राजे हो, आणि मला असं वेगवेगळेच पिकं दिसते इथं. तर म्हणजे तुम्ही अशी पिकाची फेरपालट कशी करता किंवा नियोजन कसं करता की या मालाला भाव राहीन, त्या मा- मालाला भाव राहीन?
नाही
म्हणजे दरवर्षी आलो ती वेगवेगळंच पीक दिसते मला.
नाही नाही कसं आहे शेतकऱ्याची मानसिक, आज मला पंधरा क्विंटल सोयाबीन झाली, तो बाजूवाला सोयाबीनच लावतात, त्यापेक्षा आपण दरवर्षी वेगवेगळे पिकं लावले थोडं फायद्यात राहते.
अच्छा. अच्छा. अच्छा अच्छा.
आणि एवढे काही जे पिकं दिसतात माझ्याकडे हे आम्ही जूनमध्ये बसतो आणि चर्चा करतो आणि ठरवतो का पिकं कोणते लावायचे, त्यानुसार ते मार्गदर्शन मातोश्री कृषी केंद्रवाले भाऊ करतात.
हम्म. अच्छा. अच्छा. अच्छा अच्छा. अच्छा अच्छा. धन्यवाद निलेश भाऊ, तुम्ही तुमचा एवढा मोलाचा टाइम दिला आम्हाला, त्याच्याबद्दल धन्यवाद.
ती जिंदगी भरचा साथ दे, हर खुशी आणि गम मध्ये सोबत मी राहणार ग राणी, तू फक्त आवाज दे. दिलामध्ये उठला भवन.
डोळ्यामध्ये तुझी तस्वीर छान.
चांदीचा पैंजण आणि थोडा थोडा माझा प्यार पाहिजे तुला. फिरायला गाडी आणि छोटासा बंगला, सोबतीला सारा.
तर का म्हणता मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला ब्लॉग? समजला का नाही? पूर्ण ब्लॉग पाहिला असेल तर समजलाच असेल तुम्हाला. तर भाऊ कसं एक्सप्लोर केलं आपण ना यवतमाळ तालुक्यातले शेतकरी बंधूंना, त्यांना कसं कसं खतरनाक काम केलं, कुठून प्रोडक्ट घेतले, का घेतलं, किती शेती आहे त्यांच्या वावरात, किती किती म्हणजे कसं उत्पन्न होतात, सगळं ते एक्सप्लोअर केलं. किती शिकण्याजोगतं आहे, किती वेल मेंटेन म्हणजे त्यांनी आपली शेती ठेवलेली आहे, कसे उत्पन्न काढतात, तर यापासून बरंच काही आपल्याला शिकण्याजोगतं आहे. आपण पाहिलेलं आहे कळंब तालुक्यातील शेतकरी बंधूंना, ठीक आहे. तर मग असेच आणखी व्हिडिओ येणार आहे, तुम्ही फक्त पूर्ण व्हिडिओ पाहत जा, म्हणजे झालं तुम्हाला बरोबर समजते, ठीक आहे. तर मग चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये आपल्या. Bye bye.